सांगलीमध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा जल्लोषी वातावरणात साजरा. चौका चौका जय श्रीरामच्या घोषणांनी SANGLI नगरीचे वातावरण बदलले. श्रीराम मंदिर चौकात भव्य सोहळ्यात हजारो सांगलीकरांनी घेतला सहभाग. अयोध्या येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न होताच SANGLI नगरीमध्ये हा सोहळा उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त सांगलीच्या चौका चौकामध्ये प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेचं पूजन करीत त्यांच्या मंदिर आगमनाचे सर्वत्र जल्लोषी स्वागत करण्यात आलं. SANGLI जिल्ह्यामध्ये भाजपासह सर्वत्र हिंदुत्ववादी संघटनांनी श्रीराम प्रतिष्ठान सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून समस्त SANGLI जिल्हा हा भगवामय आणि रामभक्त झाला होता. SANGLI शहरातील चौका चौकामध्ये भगवे बॅनर, पताका आणि श्रीराम यांच्या मंदिराचे पोस्टर झळकत होते. आज दुपारी बारा वाजता श्रीराम मंदिर चौकात श्रीराम प्रतिष्ठानकडून आयोजित कार्यक्रमात सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्यासहित जनसुराज्य युवा शक्तीचे समित कदम, शेखर इनामदार यांच्यासहित भाजपा व श्री सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी यांनी श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी घेतला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची आरती करण्यात आली. यानंतर प्रभू श्रीरामांच्या प्रा प्रतिष्ठापना सोहळ्यात आणि आगमन सोहळ्यानिमित्त सर्वांनी जय श्रीराम या गाण्यावर ठेका धरत हा आनंद उत्सव आणि जल्लोष साजरा केला. यामुळे सांगलीमध्ये संपूर्ण वातावरण राममय बनलं होतं. Bureau report, S B N Marathi, Sangli.